तर सध्या बेंगलोरमधील तरुण ए I engineer Atul सुभाषच्या आत्महत्येच्या घटनेनं सर्वांनाच धक्का बसलाय. ज्यानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर निकिता सिंगानिया ही खूप ट्रोल होते. अशात नेमकं अतुलसोबत काय घडलं होतं आणि कोण आहे ही निकिता सिंगानिया, तिच्या त्रासाला कंटाळून अतुल सुभाषनं आत्महत्या केली, नेमकं हे प्रकरण काय हेच पाहूयात आजच्या व्हिडिओत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर बेंगलोरमधील एका खाजगी कंपनीत ए I engineer Atul सुभाषच्या या आत्महत्येच्या घटनेनं देशभरात संतापाचीच लाट पसरली, ज्यामुळे सोशल मीडियावर अनेक लोक अतुल सुभाषला न्याय देण्याची मागणी करतात. तर पोलिसांनी सांगितले की अतुलने आत्महत्येपूर्वी चोवीस पानांची एक चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये अतुलनं पत्नी आणि तिच्या नातेवाईकांच्या छळाला कंटाळून आपण स्वतःला संपवत आहोत असं म्हटले. त्यामुळे याला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावरून करण्यात येते. अशात आत्महत्येपूर्वी अतुल सुभाषने चोवीस पानांची चिठ्ठी तर लिहिलीच, याशिवाय त्यांनी नव्वद मिनिटांचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर शेअर केला होता, ज्यामध्ये त्याने पत्नी आणि तिच्या कुटुंबियांवर त्याला छळ करत त्याला खोट्या प्रकरणात अडकवल्याचा आरोप केलाय. याशिवाय अतुल सुभाष याने पत्नीवर तीन कोटींची मागणी केल्याचा आरोपसुद्धा हयात केलेला आहे. तर मग या व्हिडिओनंतरूनच मंगळवारी सायंकाळी सोशल मीडियावर निकिता सिंगानिया हिच्या नावानं युजर्सने आपला संताप व्यक्त केला होता. एक्स प्लॅटफॉर्मवर हॅशटॅग निकिता सिंगानिया या नावानं ट्रेंड सुरू होता, त्यामुळेच या महिलेला ट्रोल केलं जात होतं. तर मग आता अतुल सुभाषच्या आत्महत्येमागील आरोपी मानली जाणारी ही निकिता नेमकी कोण आहे आणि या दोघांची भेट कशी झाली, आता हे पाहूयात. खरं तर अतुल आणि निकिता दोन हजार एकोणीसमध्ये एका मॅट्रिमोनियल साईटवर भेटले होते, ज्यानंतर दोघेही प्रेमात पडले. त्यांनी सव्वीस जून दोन हजार एकोणीस रोजी वाराणसीतील एका हॉटेलमध्ये लग्न केलं. लग्नानंतरून ती पतीसोबत बँगलोरला गेली. तर लग्नानंतर त्यांचे सर्व काही सुरळीत सुरू होतं. मात्र मूल झाल्यानंतरून त्यांच्यात भांडणं वाढली आणि याच भांडणामुळे निकिता मुलाला वियमला आपल्या जौनपूर येथे आईवडिलांच्या घरी घेऊन गेली. तर सतरा मे दोन हजार एकवीस रोजी तिला मारहाण करून घरातून हाकलून देण्यात आलं असं तिने सगळ्यांना सांगितलं. तर लग्नाच्या अवघ्या दोन वर्षांनंतर निकिताने अतुल आणि त्याच्या कुटुंबावर हुंड्यासाठी छळ करण्यापर्यंत विविध नऊ गुन्हे हे दाखल केले होते. त्यात सहा कनिष्ठ न्यायालयात आणि तीन उच्च न्यायालयात. तर सुभाषने आपल्या चोवीस पानांच्या सुसाईड नोटमध्ये असं नमूद केले की जेव्हा त्याच्या पत्नीने त्यांच्या विरुद्ध हुंड्याचा खटला दाखल केला तेव्हा त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला जौनपूर न्यायालयात सुमारे एकशे वीस वेळा हजर राहावं लागलेलं. तर अतुल म्हणाला की ज्या व्यक्तीला एका वर्षात केवळ तेवीस पानं मिळतात त्याला चाळीस वेळा न्यायालयात हजर राहावं लागलं.
तर याशिवाय निकिता सिंघानियाने अतुल सुभाष विरोधात दिवाणी न्यायालयात मेंटेनन्स केससुद्धा दाखल केली होती. लग्नानंतर सासरचे लोक तिला दहा लाख रुपयांच्या हुंड्याची मागणी करून त्रास देत होते आणि या धक्क्याने वडिलांचा मृत्यू झाला. तर कुटुंबियांची समजूत घातल्यानंतर विरोधक त्यांना बंगळुरूला घेऊन गेले. तर वीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी तिने विरोधकांकडून मुलाला जन्म दिला. मात्र विरोधकांकडून छळ सुरूच होता असा दावा निकिताने केलाय. पण मग अशात या प्रकरणामागील आरोपी मानली जाणारी ही निकिता सिंघानिया नेमकी कोण आहे हे पाहिलं तर निकिताने स्वतःसाठी आणि मुलासाठी दोन लाख रुपये भरण्याची मागणीसुद्धा केली होती. निकिता सिंघानिया ही सुप्रसिद्ध कंपनी ॲक्सेंचरमध्ये काम करत असल्याचं अनेक लिंक्डइन प्रोफाईलवर नमूद करण्यात आलेले. तर तिला नोकरीतून अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीस रुपये पगारसुद्धा मिळत होता असा दावा काही रिपोर्टमध्ये करण्यात येतोय. तर ती अतुल सुभाषकडून याशिवाय दरमहा चाळीस हजार रुपये देखभाल भत्ता ही घेत होती असा आरोपसुद्धा आहे. तर यानंतरून तिला त्याच्याकडून आणखीन दोन ते चार लाख रुपये हे हवे होते. अशा प्रकारे तिला अतुलकडून सुमारे एकूण तीन कोटी रुपये हे घ्यायचे होते. तर आपण अतुल सुभाषबद्दल बोललोत तर काही रिपोर्ट्समध्ये अतुल सुभाष हा मूळचा बिहारचा असल्याचं सांगण्यात आले. त्याचं वय चौतीस वर्ष होतं. तर सध्या तो मराठा हल्ली बेंगळुरू येथे हा राहत होता. तर अतुल सुभाष हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत आर्टिफिशियल इंटेलिजन्स यामध्ये डी जी एम म्हणून कार्यरत होता. तर तो ए आय आणि एम एलमध्ये तज्ज्ञ होता. सोशल मीडियावरील अनेक पोस्टमध्ये अतुल सुभाष याच्या पत्नीचं नाव निकिता सिंघानिया असं नमूद करण्यात आलेलं. तर त्याच्याकडे तीन कोटी रुपयांच्या पोटगीची मागणी ही तिने केली होती. दोन वर्षात तो एकशे वीस वेळा कोर्टात हजर झालाय. तर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने पत्नीचा अर्ज फेटाळून लावत विरोधी पती अतुलला मुलाचं बहुमत होईपर्यंत दरमहा चाळीस हजार रुपये भरपाईचे देण्याचे आदेश हे दिलेले. याशिवाय हुंडाबळीच्या या छळ प्रकरणात अतुलला कोर्टातून जामीनही मिळाला होता. पण अशात यात पुढे आणखी एका व्यक्तीचं नाव येतं, ती म्हणजे रीता कौशिक. खरं तर आत्महत्येपूर्वी रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये अतुलने आवर्जून निकिताशिवाय अजून एका महिलेचं नाव घेतलेलं. तरी महिला म्हणजे कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश रीटा कौशिक यांचा उल्लेख आहे. त्यांनी न्यायाधीशांवर लाच मागितल्याचा आरोप केलाय. रीता कौशिक या जौनपूर इथल्या कौटुंबिक न्यायालयाच्या प्रधान न्यायाधीश आहे. तर त्या वीस मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी मुन्सिफ म्हणून त्यांची न्यायालयीन कारकीर्द ही सुरू झाली. तर दोन हजार अठरामध्ये त्या प्रथमच अयोध्या कौटुंबिक न्यायालयाच्या प्रधान न्यायाधीश बनल्या. त्यानंतर दोन हजार बावीसपर्यंत अयोध्येत राहिल्यानंतरून त्या जौनपूरला आल्या होत्या. अशात अतुलने सुसाईड नोटमध्ये असं लिहिलं की निकिता म्हणाली, तू आत्महत्या का करत नाहीस? हे ऐकून न्यायाधीश कौशिक या हसायला लागल्या होत्या. तर चिठ्ठीनुसार सुभाष म्हणाला होता की मॅम, तुम्ही एन सी आर बीचा डेटा पाहिला तर खोट्या केसेसमुळे लाखो लोक आत्महत्या करत आहे. अनेकदा अशीच काही घटना यानंतर पाहायला मिळाली. तर सध्या पाहिलं तर अतुल सुभाष आत्महत्या प्रकरणात त्याची पत्नी निकिता हिचा ठाव ठिकाणा कुठे याचा शोध पोलीस करतात आहे.
तर यात निकिता, निकिताचा भाऊ, आई आणि काका हे सध्या फरार आहेत. त्यांना अटक करण्यासाठी बेंगळुरू पोलीस उत्तर प्रदेशातील जौनपूर येथे दाखल झाले. तेव्हा त्यांना आई आणि भाऊ हे दोघे रात्रीच फरार झाल्याचं समजलं. तर निकिताचा काकासुद्धा फरार असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे निकिता आता कुठे याचा पोलीस कसून शोध घेतात. अशात बेंगळुरू पोलीस दाखल होण्यापूर्वीच चारही आरोपींनी त्यांचा ठावठिकाणा शोधून ठेवला. तर यात बेंगळुरू पोलीस दाखल होण्यापूर्वीच चारही आरोपींनी त्यांचा ठावठिकाणा शोधून ठेवलेला, ज्यामुळे पोलीस दाखल होण्यापूर्वीच ते फरार झाले. दरम्यान पोलिसांनी निकिता कुठे लपली याचा पत्ता लागल्याची माहिती समोर येते. तर निकिता ही दिल्लीत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. त्यामुळे पोलीस आता या चारही आरोपींच्या मुसक्या आवळण्याची तयारीत आहे. अशी त्या चौघांच्या चौकशीत आत्महत्येमागील दुसरी बाजू समोर येईल. अशा त्या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.